सांगलीतले एक नामवंत सर्जन डॉक्टर कैलासवासी पी जी आपटे, त्यांना जाऊन आता तीन चार वर्ष झाली असावीत. वैद्यकीय व्यवसाय हे सामाजिक सेवेचं व्रत आहे असं समजणाऱ्यांपैकी doctor Nisargand, doctor S B Kulkarni, doctor D R Patil, doctor Arun Joshi अशा गरिबांचे डॉक्टर या मालेतले डॉक्टर पी जी आपटे. प्रखर बुद्धिवादी, टोकाचे सेवाव्रती, कमालीचे स्पष्टवक्ते, अत्यंत अभ्यासू आणि वैद्यकीय सेवेतील चुकीच्या व्यावसायिकतेविरुद्ध सडेतोड शिव्या देणारे, पण आतून कमालीचं हळवेपण जपणारे सांगलीकरांचे पी जी अर्थात डॉक्टर पी जी आपटे. माझा त्यांचा खूप कमी संबंध आला, पण जेव्हा केव्हा उद्विग्न होण्यासारखी परिस्थिती आली की मी त्यांनाच भेटायचो. शिव्यांचे चार फटकारे खायचो, स्वतःला आरपार झाडून मग माघारी यायचो. औषध नाही, शब्दांचा मार पुरे असायचा. आपोआप विना औषध पेशंटना बरे करण्याचं कौशल्य डॉक्टरांपाशी होतं. नेहमी टोकाचं खोचक बोलणं खाणं हेच माझं औषध होतं. माझा भाऊ अनिल, ज्याचं खूप मोठं ऑपरेशन पंचेचाळीस वर्षापूर्वी त्यांच्याच दवाखान्यात झालेलं, तेव्हा मी पीजीना पहिल्यांदा पाहिलं. मी असेन त्यावेळी तिसरी चौथीत. गोरेपान, छोटी मूर्ती, एकदम टापटीप, धारदार असं व्यक्तिमत्व. मी भावाला पाहिला, आईबरोबर दवाखान्यात गेलेलो. दोन्ही पायाला त्याच्या प्लास्टर घातलेलं. राऊंडला आल्यानंतर मला पाहताच डॉक्टर कौतुकानं म्हणाले, काय रे, कापू का तुझाही पाय, चांगलं मटण पडेल बघ. मी जाम घाबरलेलो. अजूनही आठवतोय तो प्रसंग. अधेमध्ये पेशंट म्हणून मी डॉक्टरांकडे जायचो. बिल नगण्यच. औषधाच्या चिठ्ठीचं मी दिलेलं सगळ्यात मोठं बिल म्हणजे पस्तीस रुपये. मात्र डॉक्टरांविषयी मनात खूप भीती असायची. कधी काय बोलतील याचा नेम नसायचा. काय झालं, मध्यंतरी बरेच दिवस मी पोटदुखीनं हैराण होतो. पीजीनं दाखवलं, म्हणाले औषध देतो तेवढं घे.
आणखी एक होतं, त्यांना शंका विचारलेली अजिबात आवडायची नाही. तरी मी विचारलं, डॉक्टर म्हणजे काय झालंय मला नेमकं? तसं म्हणाले, काही नाही रे, किरकोळ आहे. न राहून मी परत विचारलं त्यांना, नाही तरी पण? अरे सांगितलं ना, विशेष काही नाही. पण यावर मी गप्प बसाव का? माझं आपलं नाही, मग दुखतंय कशानं पोट? तसं शांतपणे म्हणाले, कॅन्सर झालाय, कॅन्सर. माझी वाचाच बसली. असला तिरकसपणा. ओव्हर हेल्थ कॉन्शियसचा हा परिणाम हे नंतर त्यांच्याकडूनच कळलं. खूप तणावात होतो. पीजीने विचारलं, रे माणूस म्हणून जन्माला आलायस, किती वेळा मरायचं ठरवलंयस? मला कळेच ना हे असं का विचारतायत. पुन्हा म्हणाले, नाही किती वेळा मरतो रे माणूस? मी म्हणालो, हो एकदाच मरणार की. तसं म्हणाले, एवढं कळतंय ना तुला, मग रोज रोज कशाला मरायला लागलायस? हे बघ, एकतर व्यवस्थित जग, नाहीतर खरंच जीव दे जा. इथं मागं तर आयर्विन पूल आहे, मार उडी. तुम्हाला सांगतो, सगळा ताण निवळला. शिवराम या आमच्या गलितगात्र झालेल्या मित्राला कसलाही आधार देऊ नका, त्याला कसली सहानुभूती देऊ नका, त्याला त्याच्या हालचाली करू द्या, त्याच्या सगळ्या सोयी सुविधा काढून घ्या, असा आम्हाला सल्ला देऊन हातापायात त्राण हरवलेल्या आमच्या या मित्राला अगदी परिश्रमानं त्यांनी स्वतःच्या पायावर उभं केलं. म्हणजे पीजीनी कसलंही औषध दिलं नाही, दिले ते शाब्दिक झटके फक्त. एकदा आईला दवाखान्यात घेऊन गेलेलो. तिला आधार देऊन आत नेलं. तिच्या पायातले त्राण गेले होते. तिला नेऊन डॉक्टरांच्या समोर बसवलं. त्यांनी तपासलं. आईला म्हणाले, हे पहा, तुम्हाला काही झालेलं नाही आहे, जा घरी. आईनं उठण्यासाठी मला आधाराला हात मागितला. तसं डॉक्टरांनी विचारलं, हे बघा, हा मुलगा आहे ना तुमचा? आई म्हणाली, होय. डॉक्टर म्हणाले, या क्षणापासून तो मेलाय असं समजा. आता हा तुमच्या काडी मात्र उपयोगाचा नाही राहिला, तेव्हा आता स्वतः उठायचा प्रयत्न करा आणि बाहेर जा. मला त्याने आधारासाठी आईचा हात धरायला मनाई केली. अत्यंतिक वेदना होत होत्या तिला.
मला तिच्या त्या वेदना बघवत नव्हत्या. एकीकडे डॉक्टरांचा मला रागही येत होता, मात्र डॉक्टर निर्विकार. नंतर बाहेर धपापत असलेल्या आईचा हात हातात घेऊन डॉक्टर म्हणाले, आई हे बघा, रोज असंच चाला. अहो सुरुवातीला थोडा त्रास वाटेल, नंतर स्वतः स्वतःच चालू लागाल. तुम्हाला काही झालेलं नाही आहे, काही झालंय असं मात्र वाटून घेऊ नका. डॉक्टरनी कोणतंही औषध दिलं नाही. बरीच वर्ष झाली त्याला. आई आता आठ दहा पावलं विना आधार वॉकरनं चालतीये. अशाच एका आजारासाठी मी त्यांना भेटलेलो. त्यांनी मला औषध सांगितलं. रोज दवाखान्यात इथं यायचं, मला सांगायचं आणि टू व्हीलर ढकलत स्टँडपर्यंत जायचं. शरीराने दमत जा. मी ते केलं. मला त्यांनी माझ्या दिनक्रमाची महिन्याभराची एकदा प्रामाणिकपणे डायरी लिहायला सांगितली. मी लिहिली. महिन्याभरानं डॉक्टरनं दाखवली. त्यांनी ती लावून वाचली. त्यावेळी माझं पोट सतत खराब असायचं, त्यामुळे मी खूप अस्वस्थ होतो. सकाळी शौचाला गेलं की शौच पाहायची मला सवय लागलेली. त्यावरून माझा मीच ठरवायचो, आज शौच घट्ट झालंय तेव्हा एरंडेल तेल घ्यावं, आज पातळ आहे तेव्हा कुटजारिष्ट घ्यावं. आयुर्वेदाची पुस्तकं वाचून किंवा नेटवरची माहिती घेऊन मी औषधांचे प्रयोग माझ्यावरच करत राहायचो. हे डायरीत मी ते सगळं लिहिलं. डॉक्टरनी डायरी वाचली, बाजूला ठेवली आणि मला त्यांनी विचारलं, हां तुला पगार किती आहे रे? मला काहीच कळेना. नाही म्हटलं, पगार किती आहे? मी पगार सांगितला. मला शांतपणे, अगदी चेहऱ्यावर सुरकुती न हलवता मला त्यांनी विचारलं, तुला जर याहून जास्त पगाराची नोकरी दिली समज तर करशील का? नाही म्हणजे नगरपालिकेत नोकरी करावी लागेल. अरे सकाळी दोन तीन तासाचंच काम आहे. ते असं का विचारतायत हे मला काहीच कळेना. पण जादा पगाराची नोकरी आणि कमी काम, मला जरा उत्सुकता लागली. मी म्हणालो, नाही कसलं काम आहे? अरे एकदम सोपं आहे. डायरी वाचल्यावर मी ही तुझी डायरी वाचल्यावर म्हणजे लक्षात आलं की हे काम तूच करू शकशील, म्हणजे तूच लायक आहे त्याला. माझ्यावरचा त्यांचा विश्वास पाहून मला खूप बरं वाटलं त्यावेळी. मी पुन्हा विचारलं, नाही तरी पण कामाचं स्वरूप काय डॉक्टर? ते सांगू लागले, काय तुला एक मेडिकल असिस्टंट दिला जाईल.
प्रिस्क्रिप्शन पॅड आणि एक पेन दिला जाईल. ठीक आहे. काय करायचं? सांगलीतल्या सार्वजनिक गावंदरीमध्ये जायचं. तिथलं या लोकांचं शौच नुसत्या नजरेनं पाहून त्या लोकांना कोणता आजार आहे हे ओळखून कोणतं औषध द्यायचं ते प्रिस्क्रिप्शनमध्ये लिहायचं फक्त तू. बाकी असिस्टंट आहे आपला, तो तुझी पुढची कारवाई करूनच टाकेल. आपल्या सांगलीतले रोग लोक जे आहेत ते तुझ्यामुळं रोगमुक्त व्हायला खरं म्हणजे मदत होणार आहे. खूप मोठं काम आहे ते. आपण काय करू, सगळ्या लॅबोरेटरी ज्या आहेत ना त्या बंद करायला सांगू. कसं? माझी बोलतीच बंद झालेली. असला डोस कोणी कोणाला दिला नसेल. ती माझी डायरी वाचून, अरे थर्टीनं काय होतंय, किमान नाईन्टी तरी घेत जा, असं सांगणारा डॉक्टर विरळाच. पी जी नाहीत. बोलून बरे करणारे डॉक्टर आता कुठं शोधायचे? खरं सांगू, आता आजारी पडायचीच भीती वाटू लागली आहे.